आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वर्धापन दिन कार्यक्रमाची सुरुवात पावन वातावरणात महादेव मंदिरात पूजन, अभिषेक आणि आरतीने करण्यात आली आहे. त्यानंतर शिवसेना कार्यालय परिसरामध्ये ध्वजारोहण करून शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या विचारांना अभिवादन करण्यात आले. शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी सांगितले की बाळासाहेबांच्या विचारांचे खऱ्या अर्थाने जिवंत रूप आहे. आज त्यांच्यासोबत उभं राहणं म्हणजे शिवसेनेच्या विचारांनाच बळ देणं आहे. शिवसैनिकांना आणि जनतेला आवाहन करते की आपण सर्वजण एकजुटीने उद्धव साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहूया. उपक्रमाची सुरुवात पाचोरा शहरातील कृष्णराव नगर सिंधी कॉलनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच भडगाव येथील जय हिंद कॉलनी, टोनगाव भडगाव येथील शाळांना नोटीस बोर्ड प्रदान करून करण्यात आली आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी ठोस पाऊल उचलण्यात आले. या उपक्रमामुळे समाजसेवेचे आणि शिक्षण प्रेमाचे सुंदर दर्शन घडले. वर्धापन दिनाचे औचित्य साधून उचललेले हे पाऊल निश्चितच प्रेरणादायी आणि कौतुकास्पद आहे. याप्रसंगी ॲडव्होकेट अभय पाटील, योजनाताई पाटील, मनीषा पाटील, द्वारकाबाई सोनवणे, अनिल सावंत, शशिकांत पाटील, मनोज चौधरी, अभिषेक खंडेलवाल, हरीश देवरे, खंडू सोनवणे, चेतन पाटील, माधव जगताप, भैयाभाऊ सूर्यवंशी, रतन परदेशी, विजय साळुंके, राजू चव्हाण, अरुण तांबे, ज्ञानेश्वर चौधरी, सिकंदर तडवी, गजू पाटील, रमेश पाटील, मिथुन वाघ, पंढरी पाटील, एकनाथ महाराज, संजय चौधरी, राजधर आबा, गोविंद पाटील, अखिल शेख, सलीम खान, नितीन महाजन, आवेश खान, नामदेव चौधरी, चेतन पाटील, आवेश खाटीक, अजय तेली, निकित पाटील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव तालुका.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.